मुंबईच्या प्रभादेवी रेल्वे स्थानकाजवळ झालेल्या अपघाताची दखल विधिमंडळाने घेतली. तेरा मार्च रोजी झालेल्या अपघातामधल्या मृतांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार Ajay Choudhari यांनी केली. तसंच मृताच्या पत्नीला एसटी महामंडळात नोकरी द्यावी, तर अपघातातल्या जखमी दोन्ही तरुणांचा वैद्यकीय खर्च शासनानं करावा अशी मागणी त्यांनी विधानसभेत केली. शिवनेरी बसच्या धडकेमध्ये दुचाकीवरच्या एकाचा जागीच मृत्यू झाला होता, तर दोन तरुण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
आज परिस्थिती अशी आहे की शिवनेरीच्या कुठेही बसेचे ऍक्सिडेंट होत आहेत, आग लागत आहे आणि आज जो काय मुलगा वारला आहे, गेला आहे, त्याचा वय वर्ष फक्त एकोणतीस आहे, त्याच्या पत्नीचा वय वर्ष आहे सत्तावीस, दीड वर्षाचा त्याला मुलगा आहे. माझ्या आपल्या माध्यमातून तीन मागण्या आहेत सरकारकडे. एक तर त्याच्या पत्नीला महामंडळामध्ये नोकरीचा समाविष्ट करून घ्यावं, दुसरं आहे की तो जो मृत झालाय त्याच्या कुटुंबियांना तातडीने आर्थिक मदत द्यावी आणि जे दोन लोक जे ऍडमिट आहेत, एक गोरडे आणि दुसरा करण शिंदे, यांच्या उपचाराचा खर्च सरकारने करावा.
Zee चोवीस तास.